अहमदनगरमधील जामखेड दुहेरी हत्याकांड प्रकरणी महिलांनी मोर्चा काढला होता. महिलांनी पोलीस ठाण्यामध्ये ठिय्या देखील केला, तर यावेळेस महिलांनी पोलिसांना निवेदन दिलंय. अहमदनगरमध्ये दिवसेंदिवस दहशत वाढत चालली आहे आणि त्यामुळे महिलांना घराबाहेर पडणं सुद्धा आता कठीण झालंय. या विरोधात महिलांनी मोर्चा काढला आणि गुन्हेगारांना त्वरित कारवाई करा, अन्यथा बुधवारी आंदोलन करण्याचा इशारा या महिलांनी दिलाय.
एवढी मोठी हत घटना घडल्यानंतर पोलीस प्रशासन कसे गप्प बसलं? आम्ही त्यांना निवेदन दिल्यानंतर आणि त्यांना प्रश्न विचारल्यानंतर ते काहीच न बोलता गप्प उभा राहील. नुसतं आमचं ऐकून, म्हणणं ऐकून घेतलं. आम्हाला जोपर्यंत न्याय भेटत नाही तोपर्यंत जामखेड बंदच ठेवलं पाहिजे.
अचानक त्यांच्यावर घाव घातलेला घातलेला आहे. असा घाव घातलाय, त्यांच्याकडून काही चूक न झाले, काही सुद्धा त्यांच्याकडून चूक नसताना त्यांनी अचानक घाव घातलेला आहे. आणि आम्ही अशी एक अट टाकलेली आहे की आमचा पोराला ज्याने मारलंय ना त्या आरोपीला अटक केल्याशिवाय आम्ही कुठलीच काम करणं करू देणार नाही, तर पूर्ण जामखेड बंद ठेवणार आहे.
जामखेड चालू देणार नाही.
तशी सजा दिली पाहिजे.
अहो, एक त्याच्या मुलाची आई, त्याची बायको, हा सगळे त्यांची छोटा मुलगा, आज त्यांचे मन किती तळतळत येत.
आई वडील, आई वडील.
बुधवारपर्यंत, बुधवारी जर तालीम पडल्या नाही तर पुन्हा मोर्चा असाच होईल. आम्ही काय कोणत्या राजकीय पक्षातून आलेलो नाहीये, तर आम्हाला काय राजकारण करायचं नाही, पण इथं आमच्या दोन लेकरांचं ही आहे म्हणजे हा बुधवारी मोर्चा नाही, उपोषणाला बसणार आहे.
बुधवारी नुसता मोर्चा नाही, उपोषणाला बसू, उपोषणाला बसू. जामखेडमध्ये दहशत माजायला लागली. गोळीबार आज जामखेडमध्ये कधीच झालेला नाही. आज दोन मुलांची हत्या झाली राळेभातच्या, आणि ह्या राळेभातच्या लोकांच्या जीवावर आज हे सगळे बाहेरगावचे लोक येऊन धंदे पाणी करतात. जर आज ह्या राळेभातच्याच जर जीवावर लोक उठले तर ह्याचा ह्याचा न्याय झालाच पाहिजे आणि जामखेडमधली तालीम ही बंद झालीच पाहिजे. असेच गुंड इथं पाळले जाते आणि अशी दहशत निर्माण हो निर्माण होत राहीना, अशीच हत्या होत राहते.